जय श्रीराम, जय जवान, जय किसान. शेतकरी बंधूंनो, जर तुम्हाला शेतीविषयी माहिती, कृषी बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
शेतकरी बंधूंनो, जर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की हा व्हिडिओ तुमच्या खूप फायदेशीर राहणार आहे. शेतकरी बंधूंनो, तसेच तुम्ही जर शेतकरी असाल तर लवकर मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यावरती आपल्याला दररोजची दररोज कापूस बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव तसेच सरकारी योजनेची माहिती मिळणार आहे. त्यामुळे लवकर आत्ताचे आत्ता लवकरच फॉलो करून घ्या. तर शेतकरी बंधूंनो, भारतातील शेतकऱ्यांसाठी कापूस हे महत्त्वाचे नगदी पीक आहे. याच पिकाला पांढरे सोने म्हणून देखील ओळखले जात असते शेतकरी बंधूंनो, कारण देशात शेतकऱ्यांना चांगले उत्पन्न देते. मात्र यावर्षी मान्सून पाऊस उशिरा झाल्यामुळे, ऑगस्टमध्ये जोरदार पाऊस झाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना अद्यापही कापूस पीक विकलेले नाही. प्रतिकूल हवामानामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत कापूस उत्पादन 30 ते 25% कमी झालेले आहे. सध्या नवीन कापसाचे सरासरी बाजारभाव 6,500 ते 7,000 रुपयापर्यंत प्रति क्विंटल एवढा दर मिळत आहे. शेतकरी बंधूंनो, तसेच राज्यातील खाजगी बाजारपेठेमधून आतापर्यंत सुमारे 5.5 लाख कापसाच्या गाठीची खरेदी करण्यात आलेली आहे. साधारणपणे कापूस हा दिवाळीच्या आसपास बाजारात येतो. जानेवारीमध्ये कापूस अधिक कापूस बाजारात हा येतो, त्या संभाव्य भाव कमी होईल, यामुळे शेतकरी चिंतेत आहे. चीननंतर हा भारत हा सर्वात मोठा कापूस उत्पादक देश आहे. जगातील सुमारे 25% कापूस उत्पादन भारत देश करतो. 2022-23साठी गेल्या वर्षीच्या तुलनेत कापसाच्या आयातीत 55% आणि निर्यातीत 30% वाढ होणे अपेक्षित होती. जागतिक स्तरावर 2023-24मध्ये कापसाचे उत्पादन 0.5% ते 115 दशलक्ष गाठी किंचित वाढण्याचा अंदाज आहे. अमेरिका या देशात उत्पन्न जास्त असले तरी चीन, तुर्की आणि पाकिस्तानमध्ये उत्पन्न कमी झालेले आहे. शेतकरी बंधूंनो, तसेच गेल्या 4-5 दिवसात अकोला बाजारपेठेत कापूस या दरात थोडीशी घसरण झालेली आहे. पुणे कृषी विभागाच्या बाजार माहिती आणि जोखीम व्यवस्थापन कक्षानुसार 2024मध्ये मार्च आणि जानेवारी ते मार्चमध्ये 7 ते 8 हजार रुपये प्रति क्विंटल या श्रेणीत कापसाचा भाव राहील असा अंदाज आहे. त्यामुळे सरासरी येत्या काही महिन्यात कापसाचे भाव स्थिर राहण्याची शक्यता वर्तवली आहे. उशिरा मान्सूनमुळे उत्पन्नावर परिणाम झालेला, परंतु निर्यात बाजारातील स्थिर मागणीने जानेवारी 2024मध्ये शेतकऱ्यांना कापसाच्या दरांना समर्थन दिले पाहिजे असे देखील त्यांचे म्हणणे आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता आता जानेवारी ते मार्च या दरम्यान कापसाला 7 ते 8 हजार रुपयापर्यंत भाव मिळू शकतो असे देखील सांगण्यात येत आहे. शेतकरी बंधूंनो, असेच खरोखर माहिती घेण्यासाठी आणि योग्य माहिती मिळवण्यासाठी लवकरात लवकर आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.